लक्षवेधी क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी ही लक्षवेधी आपलं हा प्रश्न मांडतोय आणि आपल्या सर्वांचं लक्ष वेधण्याचा प्रश्न प्रयत्न करतोय. ते द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आम्ही आप, आपलं लक्ष वेधतोय. तासगाव, कवठेमहांकाळ, मिरज, सांगली, सोलापूर, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर आदी द्राक्ष उत्पादक पट्ट्यांमध्ये हवामान बदल हे एक मोठी अडचण अध्यक्ष महोदय निर्माण झालेली आहे. मागच्या या वर्षी तेरा मे पासून ढगाळ वातावरण, अगदी मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. या सगळ्याचा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यावर आणि द्राक्ष बागांवर फार मोठा परिणाम झालेला आहे आणि असं असल्यामुळे याचा परिणाम दोन हजार सव्वीसच्या द्राक्ष पीक हंगामावरती अध्यक्ष महोदय उत्पादनावरती होणार आहे. या अवकाळी आणि हवामानाचा परिणामी रोगराई शेतकऱ्यांना की म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन, करपा, डावणीसारखा आजारांचा प्रकोप वाढलेला आहे. यावर कोणतीही ही ठोस शास्त्रशुद्ध माहिती कृषी विभागाकडून किंवा मार्गदर्शन मिळत नाही. यासाठी शासनाने कृषी तज्ज्ञांची समिती स्थापन करावी आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, द्राक्ष बागायतदार संघाच्या वतीने सुद्धा अनेक वेळेला मागणी केली गेलेली आहे की या सगळ्या अडचणी द्राक्षाच्या आणि बेदानाच्या उत्पादनावरती फरक पडणाऱ्या आहेतच, पण चीन मार्गे, नेपाळ मार्गे चीनमधून खोट्या प्रकारचा बेदाना त्या पद्धतीचा भारतामध्ये येतोय. आज या सगळ्याचा परिणाम ग्रामीण अर्थव्यवस्थेवर पडायला लागलेला आहे, शेतकऱ्याच्या उत्पन्नात घट झालेली आहे आणि त्याचबरोबर यापूर्वी जो प्रश्न मांडण्यात आला, इन्शुरन्स कंपनीचा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये मनमानी कारभार त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय चालू आहे. आमचा प्रश्न एवढाच असणार आहे की द्राक्ष पीक हे साधारण तीन महिने इन्शुरन्सच्या क्लबमध्ये धरलं जातं. आमचा आमची मागणी आहे, माझा प्रश्न आहे की द्राक्ष बाग पीक विमा याचा कालावधी एक वर्ष संपूर्ण आपण करावा. त्याचबरोबर सलग दहा तीन दिवस दहा मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडला पाहिजे ही जी अट आहे ही अट शिथिल करण्यात यावी. दव धुके यामुळे सुद्धा द्राक्ष बागांचं नुकसान होतंय, या बाबी सुद्धा समाविष्ट करण्यात याव्यात. आणि त्याचबरोबर द्राक्ष बागांचा एकरी विमा उतरवण्यासाठी एकोणीस हजार रुपये हे हप्ता म्हणून घेतला जातो, तर ही रक्कम सुद्धा शासनाकडून कमी करण्यात यावी अशी विनंती मी कृषी मंत्री महोदयांना करतोय. हा
उत्तराला
बोला, आपण बोला.
अध्यक्ष महोदय, द्राक्ष हे एकूण जे निसर्गाचं चक्र आहे अध्यक्ष महोदय, ते अलीकडच्या काळात आपण बघितलं, पाऊस दिवाळीपर्यंत चालतो, डिसेंबरपर्यंत चालतो आणि काढणी कृषी मंत्री महोदयांनी सांगितलं की जानेवारी ते मार्चमध्ये होते आणि त्याच्यानंतर एप्रिलमध्ये द्राक्षाच्या उत्पादनावरती किंवा गुणवत्तेवरती अध्यक्ष महोदय परिणाम होत नाही असं उत्तर देण्यात आलं.
हरकत आहे म्हणताय, बोलू द्या ना.
अध्यक्ष महोदय, माझं एवढंच मत आहे की खरड छाटणीनंतर साधारणपणे ज्या काड्या असतात त्या काड्यांवरती नवीन गर्भधारणा जी होत असते त्याच्यावर पावसाचा मारा पडला की घड नवीन जो गर्भधारण घड असतो होणारा तो फुटत असतो. अध्यक्ष महोदय, सरकारकडून अशा पद्धतीची चुकीची माहिती मिळणे योग्य नाही. माझी कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे की एकतर एन आर सीच्या वतीने काही काम केलं जात नाही आणि आम्ही प्रश्न विचारल्यानंतर अशा पद्धतीची माहिती किंवा चुकीचं उत्तर आम्हाला अध्यक्ष महोदय मिळतात. एप्रिलमध्ये पाऊस पडल्यामुळे द्राक्षाचं नुकसान होत नाही असं जर शासनाचं मत असेल किंवा शास्त्रज्ञांचं मत असेल तर कृषी मंत्री महोदयांनी अशा शास्त्रज्ञांचा किंवा अधिकाऱ्यांचा आम्हाला फोन नंबर आणि घराचा पत्ता द्यावा. त्या गुणवत्तेवर फारसा परिणाम होत नाही अशा पद्धतीचं उत्तर असं वाक्य माझ्यासमोर आलेलं आहे, म्हणून मी हा प्रतिप्रश्न केलेला आहे, म्हणून मी या उत्तरावरती हरकत घेतलेली आहे. अध्यक्ष महोदय, या सगळ्यामधून जर द्राक्ष उत्पादक शेतकरी आपल्याला धोरणच बदलावं लागणार आहे. जर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीत धोरण बदललं गेलं नाही तर दहा हजार हेक्टर माझ्या मतदारसंघामध्ये द्राक्ष होती, आता ते सहा हजार हेक्टरावरती आलेले आहेत. पुढच्या काळामध्ये द्राक्ष शोधायला सुद्धा सापडायची नाहीत अशी परिस्थिती निर्माण होईल. आपण द्राक्ष धोरणाच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर तातडीनं काहीतरी नवे निर्णय घेतले पाहिजेत.
अध्यक्ष
माझी एकच विनंती असेल, नाही दोन मिनिटं सर, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माजी मंत्री
त्यांनी आता सांगितलं, तुमच्यासोबत ब- बैठक घेण्याबद्दल सांगितलं. दोन्ही जिल्ह्याच्या ज्या ठिकाणी द्राक्ष बागायती आहे त्या ठिकाणी बैठक घेण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे अजून काही सूचना त्यात द्या आपण आणि शासनाकडून काय उपाययोजना करायच्या
अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय.
करून घेऊ.
माझी माझी एकच सूचना असेल अध्यक्ष महोदय की या बैठकीला इन्शुरन्स कंपनीजला सुद्धा बोलवलं जावं. मी मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा इन्शुरन्स कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात प्रश्न मांडला होता, त्यावेळेसही मला असंच उत्तर देण्यात आलं होतं की त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. किंवा आता एक उदाहरण द्यायचं झालं, माझ्या मतदारसंघातलं कुमटे गाव आहे, मेघा मनोज पाटील म्हणून एक व्यक्ती आहे, इन्शुरन्स क्लेम झालाय, कलेक्टर साहेबांसमोर तक्रार दाखल झाली, हिअरिंग घेतलं जातं, हिअरिंगला इन्शुरन्स कंपनी गेल्या दोन तीन हिअरिंगला एकदाही उपस्थित राहिली नाही. इन्शुरन्स कंपनीजला सुद्धा आपण या बैठकीला बोलवा अशी विनंती.
चला, इन्शुरन्स कंपनी.